Hello guys, welcome to my blog. तर दिवसभर ब्लड स्केच वगैरे आणि टॅटो वगैरे अपॉइंटमेंट होते भरपूर साऱ्या, त्यामुळे व्हिडिओ काढायला मला वेळ भेटला नाही. तर आता संध्याकाळी वेळ भेटला. इकडे काल गाडी घेतली आणि रात्री इकडेच थांबून गेलो होतो बजाजनगरला दाजीच्या घरी. तर मग आता सकाळी इकडेच क्लायंट वगैरे केले. सकाळ दुपारपर्यंत क्लायंट चालू होते कंटिन्यू. वर्कचा थोडासा लोड होता, तर मग ते झालं आणि मग आता वेळ भेटला तर मग व्हिडिओ बनवतोय. आणि दाजी बोलले की आता मला टॅटो बनवायचा आहे, तर मग त्यांच्या शोल्डरवर टॅटो बनवायचा आहे. इथे टॅटो बनवायचा आहे त्यांना शोल्डरवर. तर थोडंसं पोर्ट्रेट टाईप आणि 3D tattoo बनवायचं, एकदम 3D design बनवायची त्यांना. तर मग आता डिझाईन वगैरे सिलेक्ट करणं चालू आहे. तर सिलेक्ट झाली डिझाईन की दाखवतो तुम्हाला. तर खूप सारे डिझाईन बघितल्यानंतर मी, दाजी आणि आदित्य आम्ही तिघांनी पण खूप सारे डिझाईन बघितल्या. तर सगळं डिझाईन बघितल्यानंतर आम्ही एक डिझाईन सिलेक्ट केली आहे, ती म्हणजे ही स्नेक आहे आणि मेड्युसा आहे का कोण I don't know, पण मग डिझाईन छान दिसते एकदम 3D वाटते खतरनाक. म्हणजे त्यांच्या शोल्डर पण थोडासा मोठा आहे ना, तर मग सूट होईल त्यांच्याच, म्हणजे शोल्डरवर त्यांच्या छान दिसेल ती डिझाईन. तर मग ही डिझाईन आम्ही आता फायनल केली आहे. तर मग पटापट प्रिंट वगैरे बनवून घेतो आणि स्टेन्सिल वगैरे करून त्यांच्या हातावर चिटकून टाकतो सगळं पटकन.
वाट नको. हात कडक.
तर आता मागच्या टेकमध्ये, मागच्या क्लिपमध्ये बघितलं असेल तुम्ही, स्टेन्सिल वगैरे मी चिटकून घेतली आहे. तर आता पटापट टॅटूला स्टार्ट करतो.
हीच ती डिझाईन आहे जो टॅटो दाजीला बनवायचा आहे. हे बघा किती खतरनाक दिसतोय तो.
विषय असं झाला की टॅटो चालू होता. टॅटो चालू असताना टॅटो बघा केवढा झाला. टॅटो दाखवा. फक्त एवढा टॅटो, फक्त एवढा टॅटो झालेला असताना, टॅटो चालू असताना, आता मशीन चालू आहे, चालू असताना दाजी गेले झोपून आणि दाजी झोपले आणि टॅटो तसं दाजी जसं झोपलेलं तसं टॅटो बनवतो मी बघा.
म्हणजे एवढा मोठा टॅटू चालू असताना माणसाला झोप कशी येऊ शकते? म्हणजे एवढं एवढं पेन होणार आहे टॅटू काढताना, तरी पण मग झोपले दाजी, तुम्ही बघू शकता. हे बघा, दाखवतो ना जवळ. हे बघा, मशीन चालू आहे, दाजीचा टॅटू पण चालू आहे.
परदेसी जाना नहीं, परदेसी परदेसी जाना नहीं.
ये कुठे घेतला?
ठीक आहे, इथं आहे ना. ते पाय ना तिकडे बघ, पलीकडे पाय ना तिकडे. फोन मध्ये टाइम नाही किती झाला. फोन नाही इकडे.
तर काही 4 वाजून 14 मिनिटं झाले आणि आमचा टॅटू अजून पण कंप्लीट झाला नाहीये. दाजी झोपले होते, दाजी झोपेतून परत उठले. दाजीला थोडं पेन होतंय, तर दाजीचं पेन तुम्ही बघू शकताय. जहरी पेन आहे जहरी.
ये डान्स.
तर हे थोडस पेन नाही होण्यासाठी थोडस एक काय म्हणतात ते वॉर्मअप चालू, वॉर्मअप करतोय पेन नाही होण्यासाठी.
ते पलीकडे पाय ना ते. हे पाय ना.
मी थोडा ब्रेक घेतला. आता आदित्यला बसवलं, आदित्य बनवतो टॅटू. आधी एक नंबर.
आदित्यला बोललो टॅटो बनवतो तोपर्यंत मी काहीतरी खायला घेऊन येतो, खूप भूक लागलेली आहे. तर मी घेऊन आलोय फ्राईड राईस. तर आम्ही आता फ्राईड राईस खातो थोडंसं आणि मग परत टॅटोला मी सुरुवात करतो.
फायनली दाजीचा टॅटो कंप्लीट झालाय. किती वाजले आता? टाइम काय झाला?
2:40.
2:40.
सकाळचे.
म्हणजे आम्ही टॅटो काल स्टार्ट केला आणि टॅटो म्हणजे काल रात्री स्टार्ट केला, तर आज दुपारी 3 वाजता, म्हणजे अडीच वाजले ना, 2:40 म्हणजे 3 वाजेपर्यंत.
दुपारचे. 2:40.
म्हणजे विचार करा तुम्ही, काल रात्री चालू केला आणि आज दुपारी टॅटो कंप्लीट झालाय आपला. बघा आता टॅटोचा फायनल लुक बघा तुम्ही, कसं वाटतंय दाजी?
हा हा.
<laughs> खूप जास्त दुखलंय दाजीला, एकदम खतरनाक. पण मग टॅटो बघू शकता तुम्ही कसा खतरनाक 3D बनलाय पुरा एक नंबर.
एक नंबर फिनिशिंग आणि एक नंबर लुक आलेला आहे.
ऋतिक भाऊ.
एक नंबर फिनिशिंग आणि एक नंबर लुक आलेला आहे. सोनू भाऊ आर्टिस्ट म्हणजे नाथखुळा.
अरे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे बघा आता मी पाणी मारतो, दाजीचे एक्सप्रेशन पहा.
पाणी मारणार नाही होणार, पुसताना होणार पाहिजे. आता कसं नको फक्त.
आता दाजी बघा आता.
आता रडून.
आता फायनल बाय.
हे नॅचरली बिल,
अरे बा.
हे नॅचरली बिल आहे दाजीचा.
ओके नाईस.
नाईस.
हे बघा टॅटोचा फायनल लुक बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक दिसतोय फिनिशिंग वगैरे.
IGBT
टॅटो कसा वाटतोय मला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि आपल्या शॉपला लवकरात लवकर व्हिजिट करा.
पीसीबीचं कुठं माझ्याकडं? पीसीबीचं नाही ना, आयजीबीटीचं आहे ना.
एक नंबर सेम अशा फिनिशिंगमध्ये मस्त छानसा टॅटो बनवून घ्या.
IGBT card आहे ना, डिस्प्ले नाही ना, पीसीबीचं त्या.
घरी आलोय मी आता, आंघोळ वगैरे केली आहे, फ्रेश वगैरे झालो आहे. दाजीच्या टॅटूला खूप वेळ झाला होता रात्री बनवायला, तर रात्री काही झोप झाली नाही माझी. तर मग आता घरी आलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे, मस्त जेवण वगैरे करतो, व्लॉग एडिट करतो आणि आराम करतो. आज खूप झोप येते डेंजर. गुड नाईट, भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये.